नमस्कार, Yogita home foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत गावरान हिरव्या वांग्याची मसाला वांग रस्सा भाजी बघणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
तर वांग करण्यासाठी आपण इथे हिरवे वांगे घेतलेले आहेत अर्धा किलो, अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे, पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि तीन कांदे घेतलेले आहेत असे चिरून, दोन टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण कोथिंबीर, मोहरी घेतलेली आहे, जिरे, लाल तिखट, धने पावडर, काळं तिखट, थोडासा गरम मसाला, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि हळद. तर इथं आपल्याला कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेऊया. तर आपण आलं लसूण कोथिंबीर टोमॅटोची अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेले आहे आणि त्याचसोबत बारीक करून शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार टाका. तर मी अर्धा किलोच्या प्रमाणात इथं वांगे घेतलेला आहे. तर इथे पाच ते सहा माप तेल घेणार आहे छोटे अशा प्रकारे. तेल गरम करून घेऊया. तर इथे आपण पन्नास ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तर आता यामध्ये टाकूया जिरे मोहरी. आपलं तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता थोडासा कडला की त्यामध्ये टाकूया कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. मीठ आपण तेलातच टाकणार आहोत कारण कांदा लवकर फ्राय होईल. तर आपलं कांदा टाकून झालेला आहे. यामध्ये टाकून घेऊया टोमॅटोची पेस्ट आणि फिरवून घेऊ. आणि कांदा आणि टोमॅटो मस्त असं शिजवून घेऊया तेलामध्ये.
कांदा टोमॅटो आपलं मस्त असं फ्राय होत आलेलं आहे. तर यामध्ये टाकून घेऊया आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि सर्व मिक्स करून घेऊ. तर इथे गॅस आपला मोठाच आहे, बारीक नाही. सर्व आपण शिजवून घेऊ. आलं लसूण कोथिंबीर पेस्ट होत आली की यामध्ये टाकूया थोडंसं लाल तिखट, काळं तिखट चवीनुसार. त्यामध्येच टाकूया थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला कुटून घेतलेला आणि चमचाभर धने पावडर. हे सर्व मिक्स करून घेऊया. गॅस इथं बारीक केलेला आहे मी. तर आपलं तिखट मीठ सर्व टाकून झालेलं आहे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण शिजवून घेऊया. बारीक गॅस केलेला आहे, थोडासा मध्यम गॅस करते आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त आपला मसाला शिजत आलेला आहे, छान अशी उकळी पण येत आलेली आहे. तर इथं पाणी टाकायची गडबड करायची नाही आपल्याला. आधी टोमॅटो आणि कांद्यामधले कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकली होती ना, त्याचं पाणी सुटलेलं असतंय, ते पाणी आपण आधी आटवून घेऊया आणि मग आपलं पाणी ओतून घेऊया यामध्ये. तर अजून एक दोन मिनिट आपण असंच बारीक गॅसवरती ठेवूया आणि शिजवून घेऊया सर्व मसाला. तर इथं आपले दोन मिनिट झालेले आहेत आणि मस्त असं पाणी पण आटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. तर यामध्ये आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी ओतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय मस्त असं. तर आता यात काय करायचं आहे, तर यामध्ये चिरून घेतलेले वांगी टाकायचे आहेत. वांगी टाकून घेऊया.
तर अशा प्रकारे सर्व वांगे आपण या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर आपली वांगी टाकून झालेली आहे. तर आता आपण ही वांगी फिरवून घेऊया. तर वांगी आपण अशा प्रकारे हलकसंच मसाल्यामध्ये बुडवून घेतलेला आहे. बारीक गॅस करायचा, यावरती लावायचं झाकण. तर इथं वांगी आपण झाकून ठेवलेले आहेत. आठ मिनिट झाल्यानंतर बघूया. तर इथे आपले आठ मिनिट झालेले आहेत आणि आता आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकताय एकदम बारीक गॅसवर ठेवलं ना मस्त असं वांग्याला तेल सुटतंय. तर एकदम अशी मस्त अशी आपली वांग्याची भाजी इथं तयार होत आलेली आहे. तर वांगे आपण पलटून घेऊया. तर यामध्ये आपण अजून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही, फक्त कांदा टोमॅटोची पेस्ट टाकून आपण हे फोडणी दिलेलं आहे. तर इथे टाकून घेते मी थोडंसं मीठ. फोडणीमध्ये पण आपण मीठ टाकलं होतं. तर आता टाकून घेते थोडंसं पाणी. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकून घ्या. आणि यामध्ये टाकून घेते थोडंसं आपलं पोह्या खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने दोन चमच्याभर शेंगदाण्याचं कूट थोडंसंच टाकायचं. आणि हे वांग आपण फिरवून घेऊया. तर जास्त पातळ पण होत नाही आणि जास्त घट्ट पण होत नाही, असं दाटसर एकदम मस्त असं ग्रेव्ही टाईप इथं आपला वांग तयार होतोय. तर आपण पाणी पण ओतून घेतलेलं आहे आणि अजून एक पाच मिनिट आपण बारीक गॅसवरती हे वांग ठेवून घेऊया. तर आपण हे मोठं ताट झाकून घेऊया आणि पाच मिनिटानंतर बघू. तर इथे आपले पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. आणि मस्त अशी आपल्या वांग्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं इथं वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
तर आता आपण हे वांग काढून घेऊया. तर यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि वांगी आपण काढून घेऊया. तर एकदम मस्त अशी आपली चमचमीत वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे.
अशा प्रकारे आपण वांग्याची भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि मस्त अशी झालेली आहे, चवीला पण एकदम छान झालेली आहे. तर आजची मसाला वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.